आदिवासी संस्कृती दर्शनाने वेधले लक्ष. युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रयत्नांची दखल. जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कुतुरविहीर मतदान केंद्र यंदा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. विक्रमगड विधानसभा क्षेत्रात मतदानाचा टक्का वाढण्यासाठी युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूलने आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या देखाव्यांद्वारे आदर्श मतदान केंद्र साकारले. मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी "मी ह्या मतदान केला" या आदिवासी भाषेत घोषणांच्या साहाय्याने जनजागृती केली गेली. मतदान केंद्रापर्यंत आदिवासी पारंपरिक नृत्य, ढोल आणि तारपा नाचाने स्वागत करण्यात आले. यावेळी प्रवेशद्वारापासून मतदारांच्या मार्गात पारंपरिक वस्तू आणि सणांचे दर्शन घडवणाऱ्या देखाव्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. प्रदर्शनातील वैशिष्ट्ये: परंपरागत आदिवासी स्वागत, बांबूच्या पानांनी तयार केलेला गेट, बांबूंपासून तयार टोपल्या व सूप, कार्पेट टाकून मतदारांचा सत्कार, तारपा नाचाच्या साथीने स्वागत. संस्कृतीचे दर्शन: आदिवासी आयुर्वेदिक औषधे, गावठी भाज्या आणि बैलगाड्या, मातीची चूल, लाकडी वस्तू, वरवंटा, सूप, खळ, दगडी लाटण. आदिवासी सण व उत्सवांची हुबेहूब चित्रण: होळी, धुळवंदन, नागपंचमी, बोहाडा, पेरणी, पोळा आणि मकर संक्रांत. वारली रांगोळीने सजवलेला परिसर. मतदान केंद्राचे सौंदर्यीकरण: शुभ्र कपड्यांच्या सजावटीने केंद्र आकर्षण बनवले. नाचगाण्याने वातावरण उत्साही ठेवले. प्रशासनाचा सन्मान. विक्रमगड विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी करिश्मा नायर यांनी केंद्राला भेट देत संपूर्ण व्यवस्थेचे कौतुक केले. लोकप्रियता आणि चर्चेचा विषय. पालघर जिल्ह्यातील हे केंद्र अनोख्या आयोजनामुळे चर्चेचा विषय ठरले. आदिवासी संस्कृतीचे दर्शन व मतदारांशी थेट संवाद साधणाऱ्या उपक्रमामुळे या केंद्राने मतदान प्रक्रियेत उत्साह निर्माण केला. युनिव्हर्सल इंग्लिश मीडियम स्कूल जव्हार यांच्या सर्व टीमच्या प्रयत्नांमुळे या आगळ्या वेगळ्या आदर्श मतदान केंद्राने आदिवासी परंपरा व संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य यशस्वीपणे पार पाडले. उलगुलान न्यूजसाठी पालघर जव्हार प्रतिनिधी मनोज कांबडी, पालघर.